संघटनेच्या वतीने बोला. सध्या फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये तुम्ही पाहत असाल तर पेढ्यावर जे कमीत कमी आठ ते दहा हजार लोक वास्तव करत होते ते सध्या पूर्णपणे रिकामी केला आहे. तो काय सांगणार याच्याबद्दल? तुम्ही अ, या आवाज उठवला होता, आता अ, अ, म्हणजे एका जरी अ, ते मराठा बांधव येत आहे त्यामुळे रिकामी करण्यात आलं.
खूप
आता तुम्ही यापुढे काय सांगणार?
खूप खूप चांगलं आहे. आम्ही वेळोवेळी अनधिकृत रहिवासी म्हणजे तुमचे पश्चिम बंगालचे बंगालवाले असतील किंवा रोहिंग्या असतील, कुठलेही लोक इथं व्यापाराच्या नावाखाली, व्यवसायाच्या नावाखाली नवी मुंबईमध्ये येतात आणि सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकाम करून फ्रूट आणि भाजी मार्केटमध्ये हे सगळे बंगाली वास्तव्य आहेत. त्याच्यासाठी आपलेच व्यापारी जबाबदार आहेत आणि यामुळे अनेक वेळा बाजार समिती आवारामध्ये क्राईम घडलेला आहे. गुटखा असेल, चरस, गांजा असेल, खूनसुद्धा झालेले आहेत आणि आरोपी परत पोलिसांना सापडत नाहीत. माझी प्रशासनाला, मुख्यमंत्र्यांना, ए पी एम सीच्या सचिवांना आणि कमिशनर सन्माननीय भारंबे साहेबांना विनंती आहे की आता जर या मराठा क्रांती मोर्चाच्या अनुषंगाने आपण बाजार समिती, फ्रूट आणि भाजी मार्केटमध्ये सगळे गाळे रिकामी केलेले आहेत, तर उद्या आपण परत रोहिंगे किंवा बंगाली इथं येऊ नये, त्यांचं वास्तव्य होऊ नये या दृष्टिकोनातून आपण त्याची खबरदारी घ्यावी, I D check करावे, त्यांच्या नोंदी कराव्यात आणि चुकीचे असेल तर त्यांना परत पाठवावे किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल करून अटक करावी, एवढी माझी विनंती असेल, जेणेकरून नवी मुंबईची कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहील. सन्माननीय राजसाहेबांनी अनेक वेळा आपल्या भाषणातून सांगितलेलं आहे की परप्रांतीय महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये येत असतील तर त्यांच्या नोंदी राज्य सरकारने ठेवाव्या. आता कितपर्यंत राज्य सरकारने त्याची दखल घेतली आम्हाला माहीत नाही, परंतु नवी मुंबईमध्ये पोलीस प्रशासन, ए पी एम सी सचिव आणि पोलीस स्टेशन यांनी आता जर समजा फ्रूट आणि भाजी मार्केटमधले बंगाली हाकलले गेलेले आहेत, गायब झालेले आहेत या मोर्चाच्या माध्यमातून, खूप चांगली बाब आहे. परंतु इथून पुढे देणार असेल तर तिथल्या व्यापारी बांधवांना माझी विनंती असेल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून की आपण आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक कामगाराची नोंद करावी, त्याचे कागदपत्र घ्यावे, त्याचे पुरावे घ्यावेत आणि ते पोलीस स्टेशनला जमा करावेत आणि याची खबरदारी पोलीस प्रशासनाने घेणे खूप गरजेचं आहे. भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणी, क्राईम जर थांबवायचा असेल, कायदा सुव्यवस्था जर आपल्याला व्यवस्थित ठेवायची असेल तर हे गरजेचं आहे, एवढीच माझी विनंती राहील.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.